हा फोटो पहा. या फोटोत लाल दिव्याच्या गाडीतून खाली उतरणारा तरुण हा क्लास वन अधिकारी असेल असं तुम्हाला वाटलं असेल, पण तो अधिकारी नाही तर विधवा आणि घटस्फोटित महिलांची फसवणूक करणारा एक महाठग आहे. निनाद विनय कापुरे असं त्याचं नाव असून तो जळगाव जिल्ह्यातील धरणगाव शहरातला रहिवासी आहे. मॅट्रिमोनियल साईटवरून तहसीलदार असल्याचे भासवत त्याने अनेक महिलांची लाखोंची फसवणूक केली आहे. मॅट्रिमोनियल साईटवर त्याचं प्रीमियम अकाउंट होतं. याच अकाउंटवर त्याने कुणाला आपण तहसीलदार तर कुणाला क्लास वन अधिकारी असल्याचं सांगितलं. लग्नाच्या बहाण्याने तो हाय प्रोफाईल महिलांशी संपर्क करायचा, नंतर त्यांचा विश्वास संपादन करत त्यांच्याकडून लाखो रुपये लुबाडायचा. त्याने फसवणूक केलेल्या दोन महिलांनी नुकतीच जळगावात पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन त्याच्यावर कारवाई करण्याची मागणी केली.
धारणगावमधला निनाद विनय कापुरे नावाचा व्यक्ती आहे. त्या इसमाने मला मॅरेज ब्युरोमधनं फोन केला होता. तो फोन केल्यानंतर त्याने मला असं सांगितलं की मी नायब तहसीलदार आहे आणि एका चांगल्या मोठ्या घराण्यात मी जन्म घेतलेला आहे. माझे वडील विनय कापुरे हे क्लास वन अधिकारी आहेत आणि आर एस एसचे मेन हेड आहेत नॉर्थ महाराष्ट्राचे, असं सांगितलं होतं. त्याने मला असं सांगितलं की तुमच्या घरी एक प्रतिष्ठित व्यक्ती आमच्याबद्दल सगळ्या गोष्टी सांगायला येईल, तोपर्यंत तू आमच्या घरात तुझ्या घरात या गोष्टींची माहिती देऊ नको. आपण आधी एकमेकांना समजून घेऊ आणि समजून झाल्यानंतर मग आपण ह्या गोष्टींना पुढे जाऊ. त्यानंतर त्याने आमची दोघांची बोलण्याला सुरुवात झाली. त्यानंतर त्याने माझ्याकडनं सगळ्या गोष्टींची माहिती घेतली. त्याने मला त्याच्या स्वतःच्या ऑफिसेसचा फोटो पाठवला, त्याच्या पेमेंट स्लिपचा फोटो पाठवला की तो ॲज अ नायब तहसीलदार आहे म्हणून. आणि अशा प्रकारे आम्हाला या गोष्टी खऱ्या वाटल्या. इव्हन त्याने फोटो काढताना, इव्हन आजूबाजूच्या लोकांशी बोलताना तो याच गोष्टीची जाणीव करून द्यायचा की मी इलेक्शनसाठी नायब तहसीलदार आहे.
मॅट्रिमोनियल साईटवर हे सगळं एकमेकांशी संपर्क झाला होता.
एक्झॅक्टली त्यांनी स्वतःहून मला फोन केला होता. ऍक्च्युली सर, माझं माझ्या घरच्यांनी मॅट्रोमनीमध्ये टाकलेलं होतं, पण समहाऊ मी त्या गोष्टींसाठी नाही नाही म्हटल्या म्हणून मी आम्ही डिलीट केलं होतं, पण ते डिलीट झालेलं नव्हतं. त्या व्यक्तीने कुठल्या साईटवरनं घेतलंय ते मला माहित नाही, पण जीवनसाथी मराठा चं जे डॉट कॉम आहे काय ते आहे ते मला सांगता नाही येणार सर, पण त्यातनं त्याने मला घटस्फोटित महिला अशा याच्यातनं त्याने मला हे केलं होतं, कॉन्टॅक्ट केला होता.
किती पैसे मागितले?
इवन त्याने मला एक गोष्ट सांगायची सर अजून, त्याने मला सांगताना असं सांगितलं की माझा घटस्फोट झालेला आहे, पण त्याचा घटस्फोट आजच्या ताग्यात अजूनही झालेला नाहीये.
कशी पद म्हणजे आपली किती रकमेत फसवणूक झाली आणि कशा पद्धतीने आपण पैसे त्यांना दिले?
त्याने ह्या निनाद कापुरेने मला सांगताना असं सांगितलं की मला दहा वर्ष झाले, आता माझी पोस्टिंग होतीये आणि माझी बढती पण होतीये, मला ॲज अ तहसीलदार म्हणून मी पोस्टिंगला जातोय, तर माझी पोस्टिंग पुण्यामध्ये होतीये आणि पुण्यामध्ये पोस्टिंग करण्यासाठी मला सत्तर लाख रुपये द्यावे लागणार आहेत. तर माझ्याकडे माझा ब्लॅक मनी आहे, जो ब्लॅक मनी मी समोर आणू शकत नाही, तर तुझ्याकडनं मला तू मला पैसे दे, मी तुला विदिन टू डेजमध्ये मी हे पैसे तुला देतो, दोन ते तीन अकाउंट नंबरमधनं तुला हे पैसे येऊन जातील असं सांगितलं. मी त्याला ह्या गोष्टींची जाणीव करून दिली की माझ्याकडे एवढा पैसा नाहीये. तर त्यावर त्यावर त्याने असं सांगितलं की तू तुझी एस आय पी मोड, नंतर सांगतो की नाही एस आय पी मोडता येते तर तुझं सोनं गहाण ठेव आणि सोनं गहाण ठेवलेलं जे आहे तर ते आपण दोन दिवसात काढून टाकू. आता सोनं गहाण ठेवताना माझे सोनं जे ठेवलं त्याला त्याच्यावर मला सात लाख रुपये मिळाले. सात लाख रुपयावर त्यांनी मला तीन टक्क्याचा व्याजदर लावलाय. त्या तीन टक्क्याच्या व्याज दरानुसार एकवीस हजार रुपये महिना मला चालू झाला. आज दहा महिने झाले त्याने मला त्या पैशांचं काहीच दिलं नाही. त्यानंतर त्याच्या बायकोच्या केसमध्ये मला कळलं की त्याची बायकोची कोर्टाची केस नाशिकला चालू आहे, त्यामुळे मी नाशिकला गेले कोर्टामध्ये. कोर्टामध्ये मी जजच्या समोर पण या सगळ्या गोष्टी मांडल्या आणि त्यानंतर माझी एफ आय आर पण दाखल झाली. एफ आय आर दाखल झाली तर पेपरला न्यूज आउट झाली. त्या पेपरला न्यूज आउट होताच माझे दोन लाख रुपये त्याने मला परत केले. ते दोन लाख परत केले, पण मग त्यानंतर तो मला परत शिवीगाळ करणं, नेहमीप्रमाणे वल्गर बोलणं, खूप खालच्या लेवलला त्याने मला भाषा केलेली आहे. त्यातल्या त्यात अजून सर मी जेव्हा माझी एफ आय आर दाखल झाली त्यावेळेस मी धारणगावच्या पोलीस स्टेशनच्या लोकांना कॉन्टॅक्ट केला होता, पोलिसांना, आणि त्यांना मी असं सांगितलं होतं की जर का तुमच्या माहितीत या व्यक्तीबद्दल काही जर न्यूज आली तर मला प्लीज तुम्ही त्या लोकांशी कॉन्टॅक्ट करून द्या. तर असं एक नाही दोन नाही अशा सहा मुलींशी माझा कॉन्टॅक्ट झाला की त्या सहाही मुलींना त्यांनी फसवलंय.
हा मॅरेज ब्युरोमधनं कॉन्टॅक्ट केला होता आम्हाला. तर आम्ही तर कास्ट वाईज त्याला सांगितलं होतं नाही म्हणून, जमणार नाही. तर तो माझ्या घरचे खूप सुधारलेले आहे, माझे वडील I P S अधिकारी आहे, आम्ही साव खानदानी सावकार आहोत, असं हर प्रकारे आम्हाला त्यांनी कन्व्हिन्स करायचा प्रयत्न केला निनाद कापूरेंनी. त्याच्यानंतर त्यांनी त्याच्या वडिलांचे फोन मला यायला लागले की वडील पण म्हणले आम्हाला मुलगी पसंत आहे, आम्हाला लग्न करायची तयारी आहे, आमची जातीचा वगैरे विषय काही नाही. अशा पद्धतीने तो त्यांचं चाललं होतं. वर्ष लॉकडाऊन वगैरे ह्या विषय थोडासा विषय लांबत गेला. त्याच्यानंतर त्यांनी सांग मुलीच्या डोक्यात हे घालवलं की तुला नोकरी लावून देतो ससूनमध्ये, माझी मुलगी डॉक्टर आहे.
तर स- एक वर्ष झालं, सहा वर्ष होऊन गेले त्याला पण, तरी काय काहीच नाही मिळेना. पैसे मागितले ते सुरुवातीला पाच लाख मागितले, नंतर एक लाख मागितले, असं करत त्यांनी आठ लाख रुपये माझ्याकडनं घेतले.
दोन महिला आत्ताच मला भेट घेतलं होता. तिचं कंप्लेंट अशी आहे, एका माणसा तो काय काम करत नाही. मॅट्रिमोनियल वेबसाईटवरती त्यांनी त्यांचा स्वतःचा प्रोफाईल अपलोड केला आणि प्रोफाईलमध्ये त्यांना असं बसवलं की तो स्वतः तहसीलदार म्हणून त्यांनी बसवलेला आहे. आणि त्याच्यानंतर त्यांनी प्रीमियम अकाउंट घेतलं. प्रीमियम अकाउंट घेतलं की जास्तीत जास्त लोकांपर्यंत रीच होतात म्हणून त्यांनी प्रीमियम अकाउंट देखील घेतलं. आणि प्रीमियम अकाउंट घेतल्यानंतर ह्यांचं जे अकाउंट समोरचं प्रोफाईल चांगला वाटला म्हणून जर ही महिला एकदा अप्रोच झाला आणि अप्रोच झालेल्या महिलांना पण टार्गेट करताना त्यांनी असं चूज केलं की डायव्हर्सी किंवा विडोज किंवा सिंगल मदर अशा लोकांनी त्यांनी चूज केलेलं आहे. त्यांना मॅरेज करण्याचं मॅचेस बघत असतील अशा लोकांनी त्यांनी चूज केलं. सुरुवातीला त्यांचं पूर्ण विश्वासन संपादन विश्वास संपादन केलं आणि त्याच्यानंतर त्यांच्याकडे काही ना काही कारण सांगून एकांना तरी माझी ट्रान्सफर झाला, इकडनं मला पूर्ण शिफ्ट करायचं आहे, हे दुसऱ्यांना माझा आईवडिलांचा आजारी आहे, अशा कारणात सांगून काही लोकांकडनं सात लाख, काही लोकांकडनं आठ लाख अशा अलग अलग पैसा त्यांनी घेतलेला आहे. आणि ह्या माणसाच्या विरुद्धात इतरत्र पोलीस स्टेशनमध्ये आलं, इतरत्र जिल्ह्यामध्ये त्यांचा गुन्हा दाखल आहे, अटकेची कारवाई देखील झालेला आहे. आणि आता आमच्या जिल्ह्यात रहिवासी असल्यामुळे आमच्याकडे तक्रार आलाय, त्याच्या अनुषंगाने आम्ही कायदे कायदेशीर कारवाई करण्याचा आमचं प्रोसिजर चालू आहे.
निनाद याच्या विरुद्ध राज्यातील अनेक पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत, तरीही तो मोकाट असल्याचं तक्रारदार महिलांचं म्हणणं आहे. आता तरी पोलीस त्याच्या मुसक्या आवळतील का, हा खरा प्रश्न आहे. Prashant Bhadane, Lokmat dot com, Jalgaon.